तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी किंवा मग सुशिक्षित बेरोजगार अशा बेरोजगार अशा व्यक्तींसाठी शासन राज्य शासनाच्या माध्यमातून राबवले जाणारे अशी महत्त्वाची अशी योजना म्हणजे navinya purna yojana, जिच्या अंतर्गत गाई गाई म्हशी, बकऱ्या, कुक्कुटपालन तर या सर्व गोष्टी इथं अनुदानास दिले जातात. आणि याच योजनेच्या बाबतीत आजचा एक महत्त्वाचा असा अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खालील दिलेले जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, नाविन्यपूर्ण योजनेमध्ये ज्या लाभार्थ्यांची निवड इथं झालेली आहे तर अशा लाभार्थ्यांना कागदपत्रे अपलोड करण्याचे इथं सांगितले गेलेले होते आणि त्या लाभार्थ्यांनी कागदपत्रे अपलोड देखील इथं करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, आता याच कागदपत्रांची छाननी आणि पडताळणी इथं सध्या सुरू आहे. मित्रांनो, कागदपत्र अपलोड करताना ते अस्पष्ट दिसत असतील किंवा मग ते चुकीचे तुमच्याकडून अपलोड करण्यात आलेले असतील किंवा मग काही कागदपत्र इथं वेळेवरती उपलब्ध नसल्यामुळे त्या तर त्याच्याऐवजी तुम्ही दुसरे कागदपत्र इथं अपलोड केलेले असतील. अशा पात्र लाभार्थ्यांच्या माध्यमातून जे काय कागदपत्र इथं अपलोड करण्यात आलेले आहेत तर ते कदाचित इथं स्पष्ट दिसत नसतील किंवा मग ते चुकीचे इथं अपलोड करण्यात आलेले असतील किंवा मग ज्या जागेवरती जे कागदपत्र इथं अपलोड करायला हवे होते तर ते चुकीनं दुसऱ्या जागेवरती अपलोड झालेले असतील. तर अशा कागदपत्रांसाठी कृषी विभागाच्या माध्यमातून तर अर्थार्थी जे कागदपत्र तुम्ही चुकीचे अपलोड केलेले आहेत तर त्यासाठी एक जुलै ते तीन जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ते कागदपत्र पुन्हा उपलब्ध इथं करून द्यायचे आहेत, पुन्हा व्यवस्थित इथं अपलोड करून द्यायचे आहेत. म्हणजे सांगायचं झालं तर जे कागदपत्रांमध्ये इथं त्रुटी आलेली असेल तर अशा कागदपत्रांसाठी हा कालावधी इथं देण्यात आलेला आहे, जेणेकरून त्रुटी इथं दूर केल्या जाईल आणि पुन्हा लाभार्थी इथं योजनेसाठी पात्र असतील. आणि मित्रांनो, अगोदर तुम्ही जे जे कागदपत्र इथं अपलोड केलेले आहेत व्यवस्थित तर असे कागदपत्र तुम्ही तयार ठेवा, जेणेकरून येणाऱ्या टायमामध्ये म्हणजे म्हणजेच म्हणजे अर्थातच तीस जुलैच्या दरम्यान इथं हे कागदपत्र पुन्हा अपलोड करण्यासाठी मेसेज इथं शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती इथं पाठवले जातील, जेणेकरून तुमची पळापळ होऊ नये. तर त्यासाठी तुम्ही हे सर्व कागदपत्र व्यवस्थित पद्धतीने इथं उपलब्ध करून ठेवायचे आहेत. तर साधारणपणे अठ्ठावीस जुलैपासून हे मेसेज शेतकऱ्यांना इथं पाठवण्यात येतील, ज्यांच्या अकाउंटवरती ज्यांच्या र फॉर्ममध्ये त्रुटी आलेल्या आहेत तर अशा शेतकऱ्यांना. आणि नंतर पुन्हा एक जुलै ते तीन जुलैच्या कालावधीमध्ये ते कागदपत्रे पुन्हा व्यवस्थित पद्धतीने इथं अपलोड करावं लागणार आहेत. आणि मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी लक्षात ठेवायची की जे अकाउंट जे मोबाईल नंबर तुम्ही त्या फॉर्ममध्ये दिलेला आहे, जर त्याच्यामध्ये पैसे नसतील, त्याची सेवा बंद झालेली असेल तर तुम्ही तात्काळ त्याच्यामध्ये रिचार्ज करून तुमचं काय जे काय सेवा बंद असेल तर ती व्यवस्थित चालू करून ठेवायची आहे, जेणेकरून येणारे मेसेज तुम्हाला येतील आणि तुमचं जे काय फॉर्म आहे तर तुम्हाला कळेल की तुमच्या त्रुटीमध्ये बाद झालेला आहे की नाही, जेणेकरून येणाऱ्या या योजनेमध्ये तुम्ही पा अपात्र होऊ नये यासाठी या सर्व गोष्टी इथं व्यवस्थित लक्षात धरायच्या आहेत. मित्रांनो, असे कागदपत्र संबंधित हा महत्त्वाचा असा एक अपडेट होतं, ठीक आहे, जेणेकरून येणाऱ्या योजनेमध्ये तुम्ही बाद होऊ नका असंच आपलं इथं म्हणणं आहे. सर्व शेतकऱ्यांचा लाभ इथं हो हाच अपेक्षा आपली आहे.
तर मित्रांनो अशाच पद्धतीने व्यवस्थित तुम्हाला सर्व गोष्टी इथं तयार ठेवायच्या आहे, कागदपत्र असेल, मोबाईल नंबर असेल, ठीक आहे, तर जेणेकरून तुम्ही पात्र व्हाल. ठीक आहे, तर मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खालील दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. अशाच नवनवीन पद्धतीचे शेतकऱ्यांसाठी आपण व्हिडिओ घेऊन येत असतो. महिला वर्गासाठी देखील आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ त्यांची माहिती पुरवण्याचे काम आपण इथं करत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांना देखील तुम्ही हा व्हिडिओ पाठवू शकता. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.